दारू पिऊन फिरत असल्याचे आईला सांगितल्याच्या कारणावरून एका युवकास चौघांनी बेदम मारहाण केली. संशयितांनी काचेचे ग्लास युवकाच्या डोक्यात मारले. यामध्ये अवधूत सरदार शेळके वय 34, राहणार शिवदत्त बंगला, मंगलमूर्ती कॉलनी, गुलमोहर सोसायटी, दक्षिण शिवाजीनगर, सांगली हा जखमी झाला. पोलिसांनी संशयित सुशांत पवार राहणार मंगलमूर्ती कॉलनी, सुमित सुदाम माखीजा वय 23, राहणार मंदाकिनी अपार्टमेंट, बभाण रुग्णालयासमोर, सांगली, तेजस सुनील सावळवाडे वय 27, सावरकर कॉलनी, गल्ली क्रमांक 2, सांगली आणि शुभम वाघमोडे पूर्ण नाव व पत्ता माहिती नाही याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवण्यात आली आहे. घटनेची माहिती अशी, रात्री 12च्या सुमारास चौघे संशयित फिर्यादी अवधूत शेळके यांच्या घरानजीक आले. त्यापैकी सुशांत पवार याने अवधूत याला तू माझ्या आईला मी दारू पिऊन फिरतो असे का सांगितले याचा जाब विचारला. यावरून त्यांच्यात वादावादी झाली. यावेळी सुशांत आणि सुमित माने यांनी त्यांच्या हातामध्ये असलेल्या काचेचा ग्लास फिर्यादी अवधूत याच्या डोक्यात मारले. यामध्ये तो जखमी झाला. त्यानंतर अन्य दोघांनी अवधूत यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच शिवीगाळ आणि धमकी देऊन चौघेही तेथून पसार झाल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. संशयित तेजस सावळवडे आणि सुमित माखीजा यांच्यावर यापूर्वी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.